आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय महापौर निवड करताय म्हणजे करताना विश्वासात घ्यावंच लागेल कमी कालावधीतलं नियोजन आम्हाला करता आलं थोडा वेळ जर मिळाला असता पण युती होईल युती होईल किंवा युती होणार अशा पद्धतीची चर्चा असल्यामुळे थोडंसं आम्हाला कमी वेळ मिळाला भेटीसाठी आलो होतो आणि त्यानंतर आज मिरजमध्ये आमचे महानगरप्रमुख मोहनजी वनखंडे यांच्या निवासस्थानी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या ज्या प्रचारामध्ये आम्ही सगळे जर होतो तिथले जे आमचे दोन मान्य नगरसेवक विजयी झालेले आहेत त्यांची भेट या ठिकाणी आम्ही घेतली आणि एकूणच जे काही छोट्या थोड्या मतानं पराभूत झालेले आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार होते त्यांची भेट घेतली आणि मी आता गेले चार पाच दिवस झाले जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक सातारा जिल्ह्यातल्या नियोजनामध्ये असल्यामुळं त्यातनं मोकळं झालो की सांगली मिरज कुपवाड महानगर क्षेत्रातल्या शिवसेना पदाधिकाऱ्यांची आम्ही या ठिकाणी येऊन म्हणजे जे थोड्या अल्पशा मतानं पराभूत झालेले आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत त्यांनासुद्धा पुन्हा सक्रिय पक्ष संघटनेमध्ये आणि इतर सुद्धा माध्यमातून करण्यासाठी आम्ही नियोजन करणार आहोत पण चांगलं जवळपास लाखाच्या चा किती एक लाख किती एक लाख पंधरा हजाराच्या आसपास मतदान हे या सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये आम्हाला पडलेलं आहे कमी कालावधीतलं नियोजन आम्हाला करता आलं थोडा वेळ जर मिळाला असता पण युती होईल युती होईल किंवा युती होणार अशा पद्धतीची चर्चा असल्यामुळं थोडंसं आम्हाला कमी वेळ मिळाला पण ठीक आहे तरीसुद्धा लोकांनी आम्हाला भरघोस मतदान केलेलं आहे शिवसेनेच्या विचाराबरोबर सांगली मिरज कुपवाड महानगर क्षेत्रातले सर्वसामान्य मतदार भगिनी राहिलेले आहेत त्या बाबतीत निश्चित आम्ही त्यांचे आभारी आहोत प्रश्न काय असतील तुमच्या पालिकेच्या निवडणुकीवेळी तुम्ही भाजपाकडे खूप मागणी केलेली होती तरी सुद्धा तुम्हाला सीट्स पाहिजे तेवढ्या मिळालेल्या होत्या त्याच्यानंतर तुम्ही इशारा दिलेला होता की सन्मानजनक वागणूक आणि सन्मानजनक सीट्स जो मिळत नाहीत तर आम्ही सोबळावर लढू तुम्ही तसा सोबळावर लढला आणि तुमच्या काही सीट्स आल्या त्याच्यानंतर तुम्ही इशारा दिला होता की महापौर पदाची जी निवडणूक हे आहे निवड आहे नक्की वाटतंय का तुम्हाला म्हणजे काही ना काहीतरी आमच्या अंदाज बरोबर असतात ना एवढं तरी तुम्हाला मान्य की बाबा जे आम्ही बोललो की आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय महापौर निवड करताय म्हणजे करताना विश्वासात घ्यावंच लागेल तरी सुद्धा आम्ही मगाशी सुद्धा सांगलीमध्ये बोललो आताही तेच आपल्याला सांगेन आमचा निर्णय पक्षाचा सागर असेल मी असेल किंवा युवराज असतील किंवा मोहन वनकंडे असतील बजरंग पाटील असतील आमचे आमदार सुहास बाबर असतील आम्हाला कोणालाही तो अधिकार नाही तो अधिकार पक्षाचे मुख्य नेते आदरणीय ने एकनाथजी शिंदे साहेबांना आहे आम्ही आमचं मत सगळ्यांचं त्यांच्यापर्यंत पोचवू पण काय निर्णय घ्यायचा युतीच्या संदर्भातला हा निर्णय माननीय शिवसेना मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी साहेब घेतील ते जो आदेश देतील त्याचं आम्ही पालन करू आता पंचायत समिती जिल्हा परिषद आम्ही आता आमच्या तयारीला लागलेलो आहोत आता अर्ज भरायची मुदत संपून गेलेली आहे आम्ही आमच्या आमच्या उमेदवारांचे अर्ज भरलेले आहेत त्यांना त्यांचे एव्ही ठिकाणी दिलेले आहेत आणि शिवसेना मी तुम्हाला जसं म्हटलं की आता आम्ही एवढ्या कमी वेळेत आम्ही सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये एक लाखापेक्षा एक लाख पंधरा हजारापेक्षा जास्त मतदान घेतलं आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीने नियो सुद्धा नियोजनबद्ध नियो प्रचार करू शिवसैनिक कष्ट करतील मेहनत घेतील आणि त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही चांगलं यश मिळू शकतो